कोमात गेलेल्या रुग्णांच्या मेंदूवरील यशस्वी शस्त्रक्रिया, पलूस येथील life care super multispeciality हॉस्पिटलच्या डॉक्टरांचे यश. पलूस येथील lifecare super multispeciality hospital पलूसमध्ये मुक्काम पोस्ट मंगरुळ, तालुका खानापूर येथील अशोक शिंदे, वय 60, या कोमामध्ये गेलेला रुग्ण उपचारासाठी दाखल झाला होता. डॉक्टर बालाजी भिसे व डॉक्टर शिरीष कुमार शिंदे यांनी या रुग्णाच्या सर्व प्रकारच्या तपासण्या व CT scan करून घेतल्यानंतर रुग्णाच्या मेंदूमध्ये मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्याचे आढळून आले. हा रुग्ण पूर्णतः व्हेंटिलेटरवर असताना व पेशंट मृत्यूच्या दारात असताना डॉक्टर बालाजी भिसे व डॉक्टर शिरीष कुमार शिंदे यांनी नातेवाईकांना योग्य सल्ला व मार्गदर्शन करून मेंदूचे ऑपरेशन करण्याचे ठरवले. पेशंटच्या नातेवाईकांना डॉक्टर बालाजी भिसे यांनी धीर देऊन मनोबल उंचावले व पेशंटसाठी सर्वस्वी प्रयत्न करण्याचे आश्वस्त केलं. डॉक्टर बालाजी भिसे व life care super multispeciality हॉस्पिटलचे सुप्रसिद्ध मेंदूरोग तज्ज्ञ डॉक्टर विनायक राजे व भूलतज्ज्ञ डॉक्टर आदित्य खोत यांच्या सहकार्याने life care super multispeciality हॉस्पिटलमध्ये व्हेंटिलेटरच्या साहाय्याने अतिशय गुंतागुंतीची व अवघड शस्त्रक्रिया यशस्वीरित्या केली. Life care super multispeciality hospital येथे सुप्रसिद्ध मेंदूरोग तज्ज्ञ डॉक्टर विनायक राजे हे मणक्याच्या व मेंदूच्या शस्त्रक्रियेसाठी उपस्थित होते.
मी doctor Balaji Bhise, life care super speciality hospital, Palus. आज मी आपल्याला एक आम्ही लाईफ केअर हॉस्पिटलमध्ये मेंदूची अत्यंत गुंतागुंतीची शस्त्रक्रिया केलेली आहे, त्याची माहिती देण्यासाठी मी आपल्या इथं उपस्थित आहे. दिनांक 29 रोजी अशोक शिंदे, मंगरूळचे राहणारे पेशंट एकदम अत्यावश्यक स्थितीमध्ये आमच्या लाईफ केअर हॉस्पिटलला आणण्यात आलं. आले त्यावेळी ते पूर्णपणे बेशुद्ध होते, त्यांना शुद्ध कोणत्याही प्रकारची नव्हती. आणि आमचे मुख्य फिजिशियन डॉक्टर शिरीष शिंदे सर यांनी त्यांची तपासणी केली असता त्यांना असे आढळून आले की त्यांच्या मेंदूमध्ये मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झालेला आहे आणि ते पूर्णपणे बेशुद्ध होते. त्याचप्रमाणे त्यांना काही घरेलू उपचार केला असल्यामुळे त्यांच्या फुफ्फुसामध्ये पाणी तसेच अन्नाचे काही पार्टिकल गेले होते. अशावेळी त्यांची ऑक्सिजन लेवल पूर्णपणे कमी झाली होती, तसेच पेशंट पूर्णपणे क्रिटिकल होते. त्यावेळी आमच्या शिंदे सरांनी, आमच्या टीम व आम्ही सर्वांनी मिळून त्यांना इंट्युबेट करून व्हेंटिलेटरवरती घेतले आणि व्हेंटिलेटरवर घेऊन पेशंटला स्टेबल करण्याचा प्रयत्न केला. पण CT स्कॅनमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात रक्तस्राव असल्यामुळे आणि त्याच्या गुठळ्या तयार झाल्यामुळे त्यांचा मेंदू एका बाजूला शिफ्ट झाला होता. अशा कंडिशनमध्ये त्यांच्या मेंदूची तात्काळ सर्जरी करून त्या गुठळ्या काढणे व मेंदूवरची प्रेशर कमी करणे गरजेचे होते. आम्ही नातेवाईकांना या संदर्भात कल्पना दिली. नातेवाईकांनी देखील आम्हाला हे ऑपरेशन करण्याची आमची तयारी असं दाखवली. हे अत्यंत गुंतागुंतीचे ऑपरेशन असून हे ऑपरेशन आमच्या इथं आमचे डॉक्टर विनायक राजे सर यांनी आत्तापर्यंत 35,000हून अधिक मेंदूच्या शस्त्रक्रिया केलेल्या आहेत. सरांशी आमचं बोलणं झाल्यानंतर सरांनी तात्काळ इमिडिएटली आपण ऑपरेशन करूया असं सांगितलं आणि 29 तारखेला सकाळी आम्ही मेंदूची कवटी काढून राजे सरांनी ऑपरेशन पूर्णपणे सक्सेस केलं. त्यामध्ये साधारणपणे मोठ्या प्रमाणात रक्तस्राव असलेलं दिसून आलं व मेंदूवरती प्रचंड प्रेशर असलेलं दिसून आलं. आज ते ऑपरेशन पूर्णपणे सक्सेसफुल झाल्यामुळे पेशंट पूर्णपणे शुद्धीमध्ये आहे आणि पेशंटच्या प्रकृतीमध्ये सुधारणा होत आहे. आणि या ऑपरेशन झाल्यामुळे पेशंटच्या नातेवाईकांनी व सर्वांनी समाधान व्यक्त केलेलं आहे. तसेच या माहितीच्या आधारे मी आपल्याला सांगू इच्छितो, आमच्या लाईफ केअर हॉस्पिटल पलूस येथे अशा मेंदूच्या शस्त्रक्रिया होत आहेत आणि डॉक्टर विनायक राजे सर हे आपल्याला त्यासाठी उपलब्ध आहेत. जरी असे कोण गरजू असतील तर त्या सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा. आज ही सर्जरी जर झाली नसती तर कदाचित एक नातेवाईक पेशंट दगावू शकला असता, परंतु आमच्या ह्या सेटअपमध्ये पूर्ण उच्च दर्जाच्या आणि जागतिक दर्जाच्या सुविधा असल्यामुळे पेशंटवर पलूससारख्या ठिकाणी आम्ही सर्जरी करू शकलो, याबद्दल आम्ही समाधानी आहोत.
रुग्णाच्या नातेवाईकांनी डॉक्टर बालाजी भिसे व डॉक्टर शिरीषकुमार शिंदे, डॉक्टर विनायक राजे, डॉक्टर आदित्य खोत व सर्व स्टाफ आणि हॉस्पिटलचे आभार मानले.
हात वर घ्या, पूर्ण वर घ्या हात. ठीक आहे.
चला सेकंड द्या, thank you द्या जरा सरांना एकदा द्या.
पडले होते. मी लाईफ केअरमध्ये आणले. मेंदूचा रक्तस्राव झाला होता. डॉक्टरांनी ऑपरेशन केलं, कवटी काढली आणि आता चांगले शुद्धीवर आले. चांगले बेहोशमध्ये होते, आता चांगले झाले, व्यवस्थित बोलतेत आता. शिंदे सरांनी आणि भिसे सरांनी डिसिशन घेतलं. कराडचे डॉक्टर आले, ऑपरेशन केले, चांगलं ऑपरेशन झाले, सक्सेसफुल ऑपरेशन झाले, व्यवस्थित झालेत आता. आता बोलते.
लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, 8888088604, किरण निकम, 9579771177, विनय राजमाने, 9503415050.